सहज सेवा फाऊंडेशन आयोजित पाताळगंगा नदी कृतज्ञता व पूजन उत्साहात संपन्न. सहज सेवा आयोजित स्तुत्य कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक. सहज सेवा फाउंडेशन सामाजिक संस्थेच्या वतीने पत्रकार किशोर साळुंके यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातून वाहणारी पाताळगंगा नदी, जिच्यामुळे नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची महत्त्वाची समस्या नाहीशी झाली व याच नदीमुळे संपूर्ण तालुक्यातील कारखान्यांचे जाळे पसरल्याने अनेक गावांचा विकास झाला तर अनेक भूमिपुत्रांना रोजगार प्राप्त झाला. तसेच या नदीमुळे नागरी जीवन सुखकर होत आहे. शहरासह ग्रामीण भागातील गावांचा विकास झपाट्याने झाला. मातृतुल्य असणाऱ्या या मातेची योग्य ती काळजी जनतेने घ्यायला हवी या प्रामाणिक उद्देशाने पाताळगंगा नदीचे ऋण मानून भविष्यात मिळालेल्या या निसर्गाच्या वरदानाचे चांगल्या प्रकारे जतन कसे करता येईल या संदर्भात जागरूकता करण्याचा प्रयत्न सहजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असून गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शेळगाव डीपी रोड येथील नदी पात्रालगत असणाऱ्या धोबी घाट येथे सहज सेवा फाउंडेशन आयोजित कृतज्ञता व पूजन उत्साहात संपन्न झाला. यावेळी नदी काठावर दिवे लावून नदीप्रती संकल्प करण्यात आला. या प्रसंगी सहज सेवा फाउंडेशनच्या तमाम सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार श्री किशोरजी साळुंके यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. या उपक्रमाप्रसंगी सहज सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेखर जांभळे यांच्या समवेत सर्व सदस्य मोठ्या संख्येत उपस्थितीत होते.